नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रेवाने तिच्या आईला फोन केला आणि म्हणाली, आई आज शनिवार आहे, मी तुझ्या नातवांना जावयाला घेऊन माहेरी येत आहे. वहिनीला सांग माझ्यासाठी अगदी छानसे चटपटीत असे छोले भटुरे बनवून ठेवायला आणि मुलांसाठी त्यांच्या आवडीचा पास्ता बनवायला सांग. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, रेवा अगं माझ्या सांगण्यावरून तुझ्यासाठी जेवण बनवायला सुनबाई तुझी किंवा माझी नोकर आहे का? तू घरी आल्यावर मग तुला स्वतःलाच बनवायला लागेल, त्यापेक्षा तू तुझ्या सासरी राहा हेच चांगलं आहे. माहेरी येऊन तू करणार तरी काय आहेस? आईचं असं बोलणं ऐकून रेवा तोंड आ वासून ऐकतच राहिली. तिला तिच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता की तिची आई तिला माहेरी येण्यापासून अडवत होती. चकित होऊन रेवा तिच्या आईला म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? घरी काही झालं आहे का? आई तुला तर माहीतच आहे, आठवड्यात एकदा तुझं तोंड बघितल्याशिवाय मला करमत नाही. पूर्ण आठवडा तुला भेटायला यायला मिळत नाही. मुलांची शाळा, त्यांचं ऑफिस, त्यामुळे मला माहेरी यायला वेळच मिळत नाही. फक्त आठवड्यात रविवारी सगळ्यांना सुट्टी असते आणि त्यात पण तू मला माहेरी यायला नको म्हणत आहेस, असं का गं आई? रेवाचे बोलणे ऐकून तिच्या आईने काहीही तिला उलट उत्तर दिलं नाही, फक्त फोन कट केला. खरं तर यशोदाताईंना दोन अपत्य होती, रेवा आणि आरव. दोन्ही मुलांची लग्न झाली होती. सगळं काही सुरळीत चालू होतं. आरव त्याच्या बायकोसोबत रेश्मासोबत राहून शहरात नोकरी करत होता आणि यशोदाताई त्यांच्या नवऱ्याच्या सोबत गावाकडे राहत होत्या. पण अचानक त्यांच्या नवऱ्याचं निधन झाल्यामुळे त्या एकट्या पडल्या. मग त्यांचा मुलगा आणि सून त्यांना शहरात त्यांच्यासोबत राहायला घेऊन आले. इकडे रेवाला जसं समजलं की तिची आई शहरात राहायला आली आहे, तिने तिच्या नवऱ्याची बदली त्याच शहरात करून घेतली आणि भावाच्या घरापासून जरा लांब भाड्याने घर घेऊन तिथेच राहायला लागली. भावाचे घर जवळ असल्यामुळे सणाला सुट्टीला सगळ्या कुटुंबासोबत भावाच्या घरी यायला लागली. सण नसला तरी प्रत्येक आठवड्यात शनिवारी रात्री ती नवरा आणि मुलांच्या सोबत भावाच्या घरी यायची. असं म्हणायची की आई तुला बघितल्याशिवाय मला करमतच नाही. तिच्या आईलासुद्धा असं वाटलं की मुलीचं त्यांच्यावर खरंच खूप प्रेम आहे, ती खूप काळजी करते. तिची आई मुलीची चालाकी समजू शकली नाही आणि या सगळ्या भानगडीत बिचारी रेश्मा काम करून करून वैतागून जायला लागली. रेवाचे असे प्रत्येक शनिवारी सगळ्या कुटुंबासोबत राहायला येणं रेवाचे असे प्रत्येक शनिवारी सगळ्या कुटुंबासोबत राहायला येणं रेश्मावर खूप भारी पडायला लागलं. कारण रेवा माहेरी यायच्या अगोदर फोन करून आईला तिच्या आवडीच्या वस्तू सांगून विनंती करायची की ह्या वस्तू बनवून ठेवा. रेवाची पसंती वेगळी, तिच्या मुलांची वेगळी आणि नवऱ्याचे तर वेगळेच नखरे असायचे. शनिवारी रात्रीचे जेवण, रविवारी सकाळी सगळ्यांचा चहा नाश्ता.
सकाळच्या जेवणापासून रात्रीच्या जेवणापर्यंत सगळे पदार्थ रेवाच्या आवडीचे असायचे. सोमवार सकाळी तिच्या मुलांचा आणि तिच्या नवऱ्याचा डब्बा आणि रेवा सकाळचा चहा नाश्ता करून मगच तिच्या घरी परत जायची. त्यामुळे सारख्या सारख्या त्यांच्या उठाठेवी करून रेश्मा वैतागून गेली होती. सगळ्यांचं करता करता तिच्या नाकी दम आला होता. आरवला पण आठवड्यात एकच सुट्टी मिळायची, पण रविवारी आणि त्या दिवशी रेश्मा कामात एवढी व्यस्त असायची की तिला नवऱ्यासोबत बोलायला सुद्धा वेळ नसायचा. त्याच्यासोबत बसून निवांत चहा प्यायला मिळत नसे. सगळा दिवस नंदेचे नखरे पुरवण्यात निघून जायचे. रेवाला तिच्या नवऱ्याला थोडासुद्धा वेळ देता येत नव्हता. दोघं मिळून बाहेर फिरायला, सिनेमा बघणे हे तर फक्त आता तिचे स्वप्न बनून राहिले होते. त्यामुळे या सगळ्याला कंटाळून एक दिवस रेश्मा तिच्या नवऱ्याला आरवला म्हणाली, आहो आहो ताईचं असं प्रत्येक आठवड्याला आपल्या घरी यायला येणं गरजेचं आहे का? आणि ते पण सगळ्या कुटुंबासोबत? असंच जर चालू राहिलं तर मी घरातली कामवाली बनून राहील. मला तर ना तुम्हाला द्यायला वेळ मिळतो, नाही स्वतःसाठी वेळ काढू शकते. अहो असं कधीपर्यंत चालू राहणार? आपल्याला तुमच्या सुट्टीच्या दिवशी स्वतःची अशी प्रायव्हसी राहिलीच नाही. आरवला पण बहिणीचे असे वागणे अजिबात आवडत नव्हते. ती प्रत्येक आठवड्याला सगळ्या कुटुंबासोबत येऊन माहेरी बसायची. घराचा खर्च, घरातले वातावरण, रेश्माची चिडचिड आता वाढत चालली होती. तरीसुद्धा आरव रेश्माला समजावत म्हणाला, हे बघ रेश्मा, रेवाचे वागणे तुला माहीत आहे ती कशी आहे. तिला फक्त घरात आयतं बसून खाण्याशी मतलब आहे. एक नंबरची कामचुकार आणि कंजूस आहे ती. पैसे वाचवण्यासाठी आणि चांगलं चुंगलं खाण्यासाठी ती प्रत्येक आठवड्याला इकडं पळ काढते. इथे आल्यावर तिला तिच्या आवडीचे खायला मिळते, आराम करायला मिळतो. अजून काय हवे आहे तिला? मी काही बोललो तर तिला वाईट वाटेल. एकदा तू बोलून बघ, कदाचित तिला तुझं बोलणं समजेल. नवऱ्याचं बोलणं ऐकून जेव्हा तिची नणंद परत माहेरी राहायला आली, आता बोलता बोलता म्हणाली, काय हो ताई, आता हे रविवारी आमच्या घरी यायचं तुमचं प्रत्येक आठवड्यातच झालं आहे. जोपर्यंत तुम्ही घरी येत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही की आज आमचा रविवार आला आहे. वहिनीचे बोलणे ऐकून रेवा हसत म्हणाली, अगं वहिनी, मी पण रविवार यायची किती आतुरतेने वाट बघत असते. तुला तर माहीतच आहे, मी आईला भेटल्याशिवाय राहू शकत नाही. आईसाठी तर मी पळत येत असते, नाहीतर कोण येतं एवढ्या लांबून? यायला जायला पैसे पण लागतात ना, मग काय? रेश्मा हेच तर तिच्या नंदेच्या तोंडून ऐकायचे होते. रेवाचे बोलणे ऐकून रेश्मा लगेच म्हणाली, ताई तुम्ही एवढी काळजी करत जाऊ नका, टेन्शन घेत जाऊ नका. जर तुम्हाला यायला जायला त्रास होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. मी इथून पुढे आठवणीने प्रत्येक शनिवारी आईला तुमच्या घरी आरवला सोडायला सांगत जाईन. त्यांचं काय आहे ना, तुमचं आईशी भेटणं पण होईल आणि तुमचे येण्या जाण्याचे पैसे वाचतील. शिवाय आईचं थोडं मन रमेल, त्यांची हवा पालट होईल. आईची जागा बदलली म्हणजे त्यांना थोडं बरं वाटेल. बरोबर बोलत आहे ना मी आई?
सासूकडे बघत रेश्मा म्हणाली. तसंच सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, सुनबाई बहुतेक तू बरोबर बोलत आहे. असं म्हणत त्या त्यांच्या मुलीला म्हणाल्या, हे बघ रेवा, पुढच्या शनिवारी ना मी स्वतः तुझ्या घरी राहायला येईन. त्याचं काय आहे ना, तुझ्या इथले वातावरण मला चांगले सूट होते. तिथे तुझ्या आजूबाजूला राहणारे लोक पण खूप छान आहेत. माझ्यासोबत गप्पा मारत बसतात. तिथे माणसांची वर्दळ असते ग. येता जाता एकमेकांशी बोलणं होत असतं, त्यामुळे माझं मन तिथे चांगलं रमतं. इथे तर सोसायटीमध्ये सगळे आपापल्या घरात दार बंद करून बसलेले असतात. कोणी कोणाशी बोलत नाही, कुणाशी कुणाचं काही घेणं देणं नसतं. चल मग आता नक्की झालं की पुढच्या वेळी मी तुझ्या घरी राहायला येणार. एवढं ऐकून रेवा मनातल्या मनात स्वतःवर खूप चिडली की ती स्वतःच्या बोलण्यात अडकली. तिला हेच तर नको होतं आणि आता तर आई स्वतःच बोलली आहे तर तिला तिच्या घरी यायला नको तरी कशी बोलू शकते. जबरदस्ती हसत ती तिच्या आईला म्हणाली, आई आई तुझं बरोबर आहे. मला तर फक्त तुला भेटण्याशी मतलब आहे. मग ते इथे असू दे किंवा माझ्या घरी असू दे, मला काही प्रॉब्लेम नाही. यावेळी जेव्हा शनिवार आला तेव्हा रेश्मा तिच्या नवऱ्याला आरवला सांगून तिच्या सासूला रेवाच्या घरी सोडायला सांगते. पहिल्या दिवशी रेवा आईला बघून खूप खुश होते. हसत बोलत मजा मस्ती करत रविवार कधी येऊन गेला कळाले नाही. आता प्रत्येक शनिवारी तिची आई तिच्या घरी यायला लागली. तसे रेवाचे वागणे बदलायला लागले. आता ती स्वतःहूनच आईला बघितले की स्वतःला कामात व्यस्त करून घ्यायची. काही ना काही कारण काढून 2-3 तास बाजूच्या घरी जाऊन बसायची. बिचारी तिची आई मुलीच्या घरी येऊन एकटी बसलेली असायची. घरात कोणीच बोलायला नव्हतं. आता तर हळूहळू करून रेवाचे त्यांच्याशी बोलायचेच बंद झाले होते. पहिल्यासारखी ती आईशी हसून खेळून बोलत नव्हती. आई काही बोलायला गेली तर म्हणायची, आई बघतेस ना, कामातून तुझ्याशी बोलायला वेळ मिळत नाही. घरात किती कामं असतात. प्रत्येक रविवारी घरात कामाचा लोड वाढत असतो. मुलीचे असे बोलणे ऐकून तिच्या आईला मनातून खूप वाईट वाटत होतं. त्या खूप दुःखी झाल्या. त्यांना त्यांचा अपमान झाल्यासारखे वाटले. मग त्यांनी मनाशी पक्कं केलं की त्या कधीच मुलीच्या घरी राहायला येणार नाही. इकडे जसा पुढचा शनिवार आला तसं रेवाच्या छातीत जोरजोरात धडकायला लागलं. आता या शनिवारी परत तिची आई तिच्या घरी राहायला येते की काय? शनिवार उजाडला, तो दिवस निघून गेला, तसाच रविवारसुद्धा निघून गेला, पण तिची आई तिच्या घरी आली नाही. तेव्हा कुठे रेवाने मोकळा श्वास घेतला. असंच पुढचे 2-3 आठवडे ती घाबरत होती की तिची आई परत येते की काय, आणि याच भीतीने तिने कितीतरी दिवस आईला फोनसुद्धा केला नाही. असं करता करता हळूहळू महिना निघून गेला. ना तिची आई तिच्या घरी आली आणि नाही त्यांचा फोन आला.
जेव्हा महिन्यानंतर रेवाला असं वाटलं की आता तिची आई तिच्या घरी येणार नाही, मग तिने तिच्या आईला फोन केला आणि गोडगोड बोलत तिच्या आईला म्हणाली, आई अगं महिना झाला तू माझ्या घरी आली नाहीस, मी तुझी किती वाट बघत होते. तिच्या आईला पण कुठे ना कुठे त्यांच्या मुलीचं वागणं समजायला लागलं होतं की ही कधीच माझ्यावर किंवा हिला माझी काळजी नव्हती, ती प्रेमाने भेटायला येत नव्हती, ती कामचुकार आहे, आळशी आहे आणि स्वतःचे काम कमी व्हावे म्हणून सगळ्या कुटुंबासोबत इथे मला भेटण्याच्या निमित्ताने राहायला यायची. तिला माझी काळजी नाही, ती फक्त काळजी असल्याचे नाटक करत असते. मुलीचं बोलणं ऐकून त्या मुलीला म्हणाल्या, हो ग रेवा, मी पण कधीपासून तोच विचार करत आहे की जी मुलगी मला आठवड्यातून एकदा बघितल्याशिवाय राहू शकत नव्हती, त्याच मुलीने भीतीने मला एक महिना झाला फोनसुद्धा केला नाही किंवा फोन करून मला म्हणाली पण नाही की आई तू माझ्या घरी राहायला का आली नाहीस, मला तुला बघितल्याशिवाय चैन पडत नाही. मग आता एवढ्या दिवस मला न बघता, माझ्याशी न बोलता तू एक महिना कशी राहिलीस? आईचं बोलणं ऐकून रेवा घाबरून गेली आणि विषय बदलत जबरदस्तीने हसत म्हणाली, अगं आई, मी तर तुझी किती वाट बघत होते, पण आता जर तुला माझ्या घरी यायला जमत नाही तर मला असं वाटत आहे की आता मलाच तुला भेटायला यायला पाहिजे. थांब, मी आता एका तासात तुझ्याजवळ पोचते. आणि हो, वहिनीला सांग माझ्या आवडीचे काहीतरी बनवून ठेवायला. छोले भटुरे बनवले तर अतिउत्तम, आणि माझ्या मुलांची आणि नवऱ्याची आवड तर तिला माहीतच आहे. असं म्हणत जसं रेवा फोन ठेवायला लागली तसं तिची आई म्हणाली, नको रेवा, सुनबाई तुझी किंवा माझी नोकर आहे का की माझ्या सांगण्यावरून मी ऑर्डर दिल्यावर तुझ्या आवडीचे जेवण बनवून ठेवेल? रेवा, तुला इथे यायचे असेल तर तू जरूर ये, पण इथे आल्यावर तुला तुझं स्वतःचं जेवण स्वतः बनवायला लागेल, कारण मी आतापासून सुनबाईला रविवारची कामाला सुट्टी दिली आहे. आता ती दर रविवारी तिच्या नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जात असते. आता रविवारी मी घरात एकटीच असते, त्यामुळे तुला यायचं असेल तर तू येऊ शकतेस. आईचं बोलणं ऐकून रेवा आश्चर्याने म्हणाली, आई, जर मी आले तर वहिनी बाहेर कशी काय फिरायला जाऊ शकते? ते ऐकून तिची आई हसत म्हणाली, का गं रेवा, तू घरी आल्यावर सुनबाई बाहेर फिरायला का नाही जाऊ शकत? जर तू तुझ्या आईला तुझ्या घरात एकटीला सोडून जाऊ शकतेस, मग सुनबाई का नाही जाऊ शकत? रविवारी तू आल्यावर त्या बिचारीची पण कामं वाढत असतात. जर तू माझी मुलगी असून माझी कामं करायला घाबरू शकतेस, मग ती तर सून आहे. ती सासूची, नंदेची, तिच्या पोरांची आणि नवऱ्याची कामं करायला का घाबरणार नाही? त्यामुळे आजपासून मी सुनबाईला रविवारची सुट्टी दिली आहे. ती सकाळपासून रात्रीपर्यंत तिच्या नवऱ्यासोबत बाहेर राहणार आहे. दोघं एकमेकांच्या सोबत एकांतात वेळ घालवतील, मजा मस्ती करतील. नाही कुणाच्या आवडीचे जेवण बनवणार आहे आणि नाही कुणाच्या स्वागताची तयारी करणार आहे. तुला यायचं असेल तर तू येऊ शकतेस, पण इथे आल्यावर काम तर तुलाच करावे लागेल.
आईचे बोलणे ऐकून रेवाच्या लक्षात आले की तिच्या आईला तिच्या वागण्याबद्दल समजले आहे. आईला समजले होते की मी फक्त तिला भेटायच्या निमित्तानं माहेरी येत होते, आराम करायला, आयतं चांगलं चुंगलं खायला. आईचं बोलणं ऐकून रेवा मनात असूनसुद्धा काही बोलू शकत नव्हती. थोडा वेळ फोनवर शांतता पसरली. मग तिची आई म्हणाली, हे बघ रेवा, या जगात आपलं असं कोणी नसतं गं. मग तो मुलगा असो किंवा मुलगी, सगळी नाती स्वार्थावर टाकलेली असतात. दुसऱ्या घरातून आलेली सून बिचारी दोन वेळचं जेवण ताटात आणून खायला तरी देते. माझ्या स्वार्थासाठी मी तिचे स्वातंत्र्य संपवू शकत नाही. त्यामुळे इथून पुढे प्रत्येक रविवार तिच्या स्वतःच्या हक्काचा असेल, दुसऱ्यांच्या नाही, असं म्हणत तिच्या आईने फोन कट केला. आता दुसऱ्यांदा रेवाची हिंमत झाली नाही तिच्या आईला फोन करून काहीही सांगायची, ऑर्डर द्यायची. त्यामुळे त्यानंतर शांतपणे ती तिच्या घरातच बसून राहिली. इकडे दारात उभी असणाऱ्या रेश्माने सासूचे सगळे बोलणे ऐकले होते आणि मनातल्या मनात विचार करून हसत होती की चला, कमीत कमी आईंना तरी समजले त्यांच्या मुलीचे कारनामे, की त्यांची मुलगी खरंच त्यांच्यावर प्रेम करत होती. त्यांची मुलगी खरंच त्यांच्यावर प्रेम करत होती म्हणून इथे येत होती की स्वतःचे काम वाचवण्यासाठी इथे येत होती, ते तरी त्यांना चांगलेच समजले आहे. आणि इकडे रेवा तिच्या वाईट वागण्यामुळे फक्त तिच्या भावाच्या, वहिनीच्या नाही तर स्वतःच्या आईच्या नजरेतून सुद्धा पूर्णपणे उतरली होती. आज रेवाच्या आईने रेवाला तिच्या भाषेत उत्तर देत तिची चूक तिला समजावून सांगितली होती. तर प्रेक्षक मित्रांनो, आईने जे केले ते योग्य होते की नाही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.